राज्यात पुढल्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. अशातच नागपूरच्या हिंगणा मतदारसंघातील वानाडोंगरीमधील मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Dinesh Bang यांनी केलाय. वानाडोंगरी नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच मध्ये एकाच घरात दोनशे मतदार कसे असा सवाल उपस्थित करत बंग यांनी खळबळ उडवून दिली आहे.
आता एका क्रमांक क्रमांकामध्ये जर दोनशे लोक जर राहत असेल आणि आधीमध्ये आपण पाहिला एवढा मोठा घोळ आहे, अशा घोळमध्ये जर एवढे जर मतदार राहील ते स्थानिक स्वराज्य निवडणूक अशी काय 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 लढून फायदा.
वो भी बोगस वोट है, उनके ऊपर बैठनी चाहिए इंक्वायरी जो भी है.
कधी कधी टायपिंग मिस्टेक असू शकते.
राज्यातील सर्वच पक्षांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. अशातच नागपूरच्या हिंगणा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या वानाडोंगरीमध्ये मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Dinesh Bang यांनी केला. नागपूरच्या वानाडोंगरी नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच मध्ये एकाच घरात दोनशे मतदारांची नोंद करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळे मतदार यादीतील घोळाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Dinesh Bang यांनी या संदर्भात गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. नागपूरच्या वानाडोंगरीमध्ये मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप करण्यात आलाय. एकाच घरात दोनशे मतदारांची नावं नोंद असल्याचा आरोप आहे. वानाडोंगरी नगर परिषद हद्दीतील प्रभाग पाच मधील घर क्रमांक एक मध्ये हा घोळ केल्याचा आरोप आहे. हिंगणा विधानसभा मतदारसंघात वानाडोंगरी हे शहर येतं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते Dinesh Bang यांच्या आरोपांनी एकच खळबळ उडाली आहे.
ते आपण माझी माली ब्राईट घेता, माझ्या पहिले तुम्ही त्या घरवाल्यांची ब्राईट घेतली, त्या घरवाल्यांनी तुम्हाला सांगितलं की या घरामध्ये आम्ही किती लोक राहतो, त्यांची शहंशाह त्यांच्या घरच्या लोकांनी त्यांना करून दिली तुम्हाला. आता एका क्रमांक क्रमांकामध्ये जर दोनशे लोक जर राहत असेल आणि आधीमध्ये आपण पाहिला एवढा मोठा घोळ आहे आणि या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये ह्या लहान लोकांचे इलेक्शन असतात, त्या लोकांना लढायची फार आवश्यकता असतात. अशा घोळमध्ये जर एवढे जर मतदार राहील ते स्थानिक स्वराज्य निवडणूक अशी काय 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 लढून फायदा.
तुम्हाला यावर कोणावर शंका आहे की कोणी घोळ केला असेल?
मला आमच्या बीएलओनी केला, बीएलओला कोणाचा तरी अंडर प्रेशर आहे, त्यामुळे त्याचा घोळ झालेला आहे.
वानाडोंगरीमधल्या ज्या घर क्रमांक एक मध्ये दोनशे मतदार असल्याचा आरोप Dinesh Bang यांनी केलाय त्या घराला झी चोवीस तासच्या प्रतिनिधींनी भेट दिली. घर क्रमांक एकच्या कुटुंबातील सदस्य असलेले अरविंद बावनथळे यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क साधला तर त्यांच्या घरामध्ये सात मतदार असल्याची माहिती बावनथळे यांनी दिली आहे. तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी सुद्धा अरविंद बावनथळे यांच्याकडून करण्यात आली आहे.
ये मुझे ये समझ में आ रहा है कि मेरे घर में सात लोग, सात वोट है, बराबर है. अभी दो सौ लोगों की जो भी नाम होंगे उनके ऊपर इंक्वायरी बैठनी चाहिए और तो देखना चाहिए बराबर कि नेक्स्ट टाइम ऐसा ना हो.
हम्म. इससे इससे पहले न- इस तरह की कुछ जानकारी आपको मिली थी? कोई अधिकारी कर्मचारी आए थे?
नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं. हमको अभी पता चला एक घंटे पहले, दो घंटे पहले.
हम्म. तो आपकी क्या मांग रहेंगे अभी?
हमारी मांग बोले तो वही रहेगी, जो भी बोगस वोट है उनके ऊपर बैठनी चाहिए इंक्वायरी जो भी है।
हिंगणा मतदारसंघाचे भाजप आमदार समीर मेघे यांनी Dinesh Bang यांचे हे आरोप फेटाळून लावले आहेत. तर विकासावर बोलण्यासाठी काहीही नसल्यानं अशा प्रकारचे आरोप विरोधकांकडून केले जात असल्याचा आरोपही आमदार मेघे यांनी केला आहे.
तर जिथं घराचा नंबर नसेल तर कधी कधी कम्प्युटर ऑपरेटर एक नंबर टाकतो, दोन नंबर टाकत असेल, चार नंबर टाकत असेल, हा एक अंदाज आहे. कधी कधी टायपिंग मिस्टेक असू शकते. आणि मी जे दोनशे नावावर आदरणीय विरोधी पक्ष लोकांच्या नेत्यांनी माझ्यावर आरोप केला आहे, आमचे नगरसेवक इथं शुभम गोहाड म्हणून आहेत, ते आपल्याला आज तीन चार पाच तास आपण विनंती आहे, कारण की नेहमी नेहमी हे आरोप होतात. त्यांच्यावर डेव्हलपमेंटवर बोलण्याचा काही त्यांच्याकडे विषय नाही.
दुसरीकडे मतदार यादीत अशा प्रकारचा कोणताही घोळ नसल्याचं वानाडोंगरीचे मुख्याधिकारी राहुल परिहार यांनी स्पष्ट केलंय. घर क्रमांक म्हणजे मालमत्ता क्रमांक नसल्याचंही परिहार यांनी म्हटलंय.
नाही, एकाच ठिकाणी जे मतदार आहेत दोनशे असं म्हणणं आहे लोकांचं, परंतु ते तसं प्रकार नाही आहे. झिरो आणि एक किंवा घर क्रमांक एक वरच दोनशे मतदार आहेत असं सगळ्यांचं बऱ्याच लोकांचं म्हणणं झालं त्याच्यामध्ये सकाळपासून आपण बघतो. परंतु झिरो आणि एक म्हणजेच ते घर क्रमांक म्हणजे मालमत्ता क्रमांक होत नाहीत. त्यामध्ये तहसील कार्यालयामध्ये जेव्हा फॉर्म भरायला लोक जातात तेव्हा ते झिरो आणि एक जेव्हा त्यांच्याकडे घर क्रमांक नसतो किंवा ते अतिक्रमणावर असतात तेव्हा साधारणतः ते झिरो किंवा एक किंवा not available असं देण्यात येतं त्यांना. पण त्यामुळे तो डिस्क्वालिफाय होतो किंवा अपात्र होतो असं होत नाही. त्याच्यानंतर त्याचं प्रॉपर व्हेरिफिकेशन होतं, व्हेरिफिकेशन अंतीच त्याला पात्र <clears throat> किंवा अपात्र करता येतं. मुळातच ते झिरो आणि एक हा क्रमांक मलाच म्हणजे समजला नाही, कारण ते एका क्रमांकाचा असं अजून मालमत्ता क्रमांक आपण त्या प्रमाणात घर क्रमांक असं केलेलंच नाहीये. त्यामुळे त्या ठिकाणी असं घर क्रमांक एक आहे आणि तिथे दोनशे लोक आहेत असा प्रकारच नाहीये. तिथे ऑलरेडी त्या प्रभागामध्येच ते सर्व लोक राहतात. मी जो बीएलओ बीएलओ थ्रू जो अहवाल घेतला त्याच्यामध्ये आणि प्रॉपर त्याचं फॉर्म भरतानाच व्हेरिफिकेशन होतं, त्यानंतरच त्यांना पात्र करण्यात येतं.
Congress नेते राहुल गांधींनी मतदार यादीत घोळ असल्याचे आतापर्यंत अनेकदा आरोप केले आहेत. यानंतर Congress च्या राज्यातील नेत्यांनी हे आरोप करायला सुरुवात केली आहे. आता पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी थेट आरोप करत पुरावा सादर केलाय, तर प्रशासनानं हे आरोप खोडून काढले. अमर काणे, Zee चोवीस तास, नागपूर.
Zee चोवीस तास.